नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. सहज सुचलं म्हणून लिहिलं एक आई भवानीसाठी भजन लिहिलेलं आहे. भजनाचं नाव आहे मला बघून गालात हसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. रत्न जडित सिंहासन छान पद्मासन घालून बसली. रत्न जडित सिंहासन छान पद्मासन घालून बसली. अष्टभुजा अयोध्ये शोभली ग आई रेणुका गडावर दिसली. अष्टभुजा अयोध्ये शोभली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. रेशमी साडीवर चोळी बुट्ट्याची दंडाला शोभून दिसली. रेशमी साडीवर चोळी बुट्ट्याची दंडाला शोभून दिसली. सोळा शृंगार लेऊन सजली ग आई रेणुका गडावर दिसली. सोळा शृंगार लेऊन सजली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. काय तिचा थाट चांदीचा पाट सोन्याच्या ताटात जेवली. काय तिचा थाट चांदीचा पाट सोन्याच्या ताटात जेवली. संत मुनी जनांना पावली ग आई रेणुका गडावर दिसली. संत मुनी जनांना पावली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली.
कोजागिरीला चंद्ररूपी अवतरली, जागे आहे कोण कोण पाहिली. कोजागिरीला चंद्ररूपी अवतरली, जागी आहे कोण कोण पाहिली. नटून थटून पालखीत बसली ग आई रेणुका गडावर दिसली. नटून थटून पालखीत बसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. माहूर गडी भक्तांनी गर्दी केली, रेणुका माता प्रसन्न झाली. माहूरगडी भक्तांनी गर्दी केली, रेणुका माता प्रसन्न झाली. स्र सर्वांना आशीर्वाद दिली ग आई रेणुका गडावर दिसली. सर्वांना आशीर्वाद दिली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. मला बघून गालात हसली ग आई रेणुका गडावर दिसली. आई रेणुका गडावर दिसली. आई रेणुका गडावर दिसली. रेणुका माता की जय. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन भजनं, कविता ऐकत राहा. आनंद द्या आणि आनंद घ्या. धन्यवाद.